नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण समुद्राच्या पृष्ठभागावर नाही, तर त्याच्या आत अगदी खोल तळाशी काय दडलंय याचा शोध घेणार आहोत. आपल्याकडे भूगोलाच्या पुस्तकातील एक प्रकरण आहे जे महासागराच्या अद्भुत दुनियेशी ओळख करून देतं.
हो, आणि या माहितीच्या आधारे आपण महासागराची तळरचना, तिथली साधनसंपत्ती आणि मानवी जीवनासाठी त्याचं महत्त्व काय आहे हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत.
म्हणजे महासागराच्या पोटात नेमकं काय आहे हे जाणून घेणं हा आपला आजचा उद्देश आहे.
अगदी.
चला तर मग याचा उलगडा करूया. अनेकांना वाटतं की समुद्राचा तळ म्हणजे वाळूचं एक सपाट मैदान असेल, पण तसं नाहीये, नाही का?
याची रचना कशी असते?
अगदी बरोबर. महासागराच्या तळाची रचना ही जमिनीवरील भूरूपांइतकीच गुंतागुंतीची आणि वैविध्यपूर्ण आहे. आपण त्याचे मुख्य चार भाग पाहू शकतो.
चार भाग?
हो. पहिला भाग म्हणजे भूखंड मंच, ज्याला इंग्रजीत कॉन्टिनेंटल शेल्फ म्हणतात.
अच्छा. हा किनाऱ्यालगतचा उथळ आणि मंद उताराचा भाग असतो. याची खोली साधारणपणे 180 ते 200 मीटरपर्यंत असते.
आणि हा भाग मानवासाठी खूप महत्वाचा आहे असं स्रोतांमध्ये म्हटलं आहे.
का?
कारण हा उथळ असल्याने सूर्यप्रकाश तळापर्यंत पोहोचतो. त्यामुळे इथे प्लवंग म्हणजे सूक्ष्म सागरी जीव मोठ्या प्रमाणात वाढतात.
जे माशांचं मुख्य अन्न आहे.
अगदी. यामुळे जगातली मोठी मत्स्यक्षेत्र, जसं की उत्तर अमेरिकेजवळील ग्रँड बँक, याच भागात आहेत.
अच्छा. इतकंच नाही तर मुंबई हायसारखी खनिज तेल आणि नैसर्गिक वायूची मोठी क्षेत्रही याच भूखंड मंचावर सापडतात.
म्हणजे अन्न आणि ऊर्जा दोन्हीसाठी महत्वाचा भाग.
हो. भूखंड मंचानंतर येतो खंडांत उतार, म्हणजे कॉन्टिनेंटल स्लोप.
नावावरूनच अंदाज येतोय की हा उताराचा भाग असणार.
बरोबर. नावाप्रमाणेच हा तीव्र उताराचा भाग आहे. इथे समुद्राची खोली 200 मीटरपासून थेट 4000 मीटरपर्यंत वाढते.
बापरे!
हो, आणि हा भाग भूखंडांची सीमा मानला जातो.
आणि यानंतर येतात ती विस्तीर्ण सागरी मैदानं. याबद्दल काय सांगता येईल?
खंडांत उतारानंतर सागरी मैदाने म्हणजे अबिसल प्लेन्स सुरू होतात. हा महासागराच्या तळाचा सर्वात मोठा म्हणजे सुमारे 66% भाग आहे.
म्हणजे जवळपास दोन तृतीयांश भाग.
हो. ही मैदानं सपाट असली तरी त्यावर पाण्याखालील पर्वत, पठारं आणि ज्वालामुखीमुळे तयार झालेली भूरूपं आढळतात.
आणि इथेच काहीतरी महत्वाचं सापडतं असं वाचनात आलं होतं.
खरंय. विशेष म्हणजे इथे लोह, निकेल, कोबाल्ट आणि तांबे असलेली मँगनीजची खडे विखुरलेली आढळतात.
म्हणजे भविष्यातल्या तंत्रज्ञानासाठी लागणारी खनिजं.
अगदी.
आणि सगळ्यात खोल भाग, जिथे पोचणं जवळपास अशक्य आहे.
तो म्हणजे सागरी गर्ता किंवा ओशनिक ट्रेंचेस. ह्या खोल, अरुंद आणि तीव्र उताराच्या दऱ्या असतात.
जसं की मरियाना गर्ता.
बरोबर. पॅसिफिक महासागरातील मरियाना गर्ता ही जगातली सगळ्यात खोल गर्ता आहे, जी सुमारे 11 किलोमीटर खोल आहे.
11 किलोमीटर!
हो, आणि या जागा भूकंपाच्या आणि जागृत ज्वालामुखीच्या दृष्टीने संवेदनशील असतात.
तळरचना तर खरंच खूप रंजक आहे. आता या महासागरात दडलेल्या खजिनाबद्दल बोलूया. ही साधन संपत्ती कोणकोणत्या प्रकारची आहे?
याचे मुख्य दोन प्रकार आहेत, जैविक आणि अजैविक.
जैविक म्हणजे प्राणी आणि वनस्पती.
हो. जैविक साधन संपत्तीमध्ये वनस्पती आणि प्राणी येतात. मासे हे प्रमुख अन्नस्रोत आहेत, पण त्याशिवाय शंख, शिंपले, सागरी शैवाल.
शैवाल म्हणजे सीवीड, बरोबर? ज्याचा उपयोग अन्न आणि औषध निर्मितीत होतो.
अगदी. आणि प्रवाळ म्हणजे कोरल. ऑस्ट्रेलियाजवळची ग्रेट बॅरियर रीफ ही जगातली सर्वात मोठी प्रवाळांची रांग आहे.
आणि खारफुटीची जंगलं.
हो, उष्णकटिबंधीय किनाऱ्यांवर आढळणारी खारफुटीची जंगलं, जसं की आपलं सुंदरबन, ही अनेक सागरी जीवांचा अधिवास आहेत.
आणि अजैविक साधन संपत्ती म्हणजे खनिज, बरोबर?
हो. अजैविक साधन संपत्तीमध्ये खनिज तेल आणि नैसर्गिक वायू हे सर्वात महत्वाचे आहेत.
ते तर आहेतच.
त्याशिवाय पाण्यातून मिळणारं मीठ म्हणजे सोडियम क्लोराईड, मग पोटॅशियम, चुनखडक, जिप्सम आणि युरेनियमयुक्त वाळू ह्यांसारखी अनेक खनिजं महासागरातून मिळतात. भविष्यात खोल समुद्रातील खाणकाम अधिक महत्वाचं ठरेल.
साधन संपत्तीशिवाय महासागराचे इतरही अनेक उपयोग आहेत, जसं की ऊर्जा आणि वाहतूक.
बरोबर. महासागरातून दोन प्रकारची ऊर्जा मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. एक म्हणजे भरती ओहोटी ऊर्जा.
आणि दुसरी?
दुसरी आहे औष्णिक ऊर्जा, जी समुद्राच्या पृष्ठभागावरील आणि खोल पाण्यातील तापमानाच्या फरकाचा वापर करून निर्माण केली जाते.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे.
याशिवाय निक्षारीकरण म्हणजे डिसॅलिनेशन प्रक्रियेद्वारे समुद्राच्या खाऱ्या पाण्यापासून पिण्यायोग्य पाणी तयार केलं जातं.
हो, सौदी अरेबियासारख्या देशांमध्ये याचा मोठा वापर होतो. पण ऐकलंय की ही प्रक्रिया खूप खर्चिक आहे.
हो, ती खूप खर्चिक आहे. त्यामुळे सर्रास वापरली जात नाही.
आणि अर्थातच व्यापार. जलवाहतूक हा सर्वात स्वस्त मार्ग मानला जातो.
हो, आहे. अटलांटिक सागरी मार्ग हा जगातला सर्वात व्यस्त व्यापारी मार्ग आहे. पण या सगळ्या मानवी वापरामुळे एक मोठी समस्या निर्माण झाली आहे.
प्रदूषण.
अगदी बरोबर. तेलगळती, औद्योगिक सांडपाणी, किरणोत्सारी कचरा आणि सगळ्यात जास्त म्हणजे प्लास्टिक.
या सगळ्यामुळे सागरी प्रदूषण प्रचंड वाढलं आहे.
हो. स्रोतांमधील एक धक्कादायक माहिती अशी आहे की मरियाना गर्तेच्या तळाशी 30 वर्षांपूर्वी बनवलेली एक प्लास्टिकची पिशवी सापडली.
काय सांगताय?
11 किलोमीटर खोलीवर?
हो, यावरून प्रदूषणाची तीव्रता लक्षात येते.
हे तर खूपच गंभीर आहे. मग इतकी साधनसंपत्ती आणि उपयोग असलेल्या या महासागरावर मालकी कोणाची? देश यावर हक्क कसे सांगतात?
यासाठी 1982मध्ये संयुक्त राष्ट्रांनी सागराचा कायदा म्हणजे UNCLOS तयार केला. त्यानुसार प्रत्येक देशाच्या किनारपट्टीपासून 12 नॉटिकल माईल अंतरापर्यंतचं क्षेत्र हे त्या देशाचे प्रादेशिक क्षेत्र मानले जाते.
म्हणजे ते त्या देशाच्या जमिनीसारखंच झालं.
बरोबर. तर किनारपट्टीपासून 200 नॉटिकल माईल अंतरापर्यंतचा भाग विशेष आर्थिक क्षेत्र म्हणजे एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन किंवा EEZ म्हणून ओळखला जातो.
आणि या क्षेत्रातील साधन संपत्तीवर त्या देशाचा अधिकार असतो.
हो, पूर्ण अधिकार असतो.
आणि 200 नॉटिकल माईलच्या पुढे?
ते क्षेत्र आंतरराष्ट्रीय जलक्षेत्र मानले जाते आणि तिथल्या साधनसंपत्तीचा वापर आंतरराष्ट्रीय संस्थांच्या परवानगीनेच करता येतो.
तर महासागराच्या तळरचनेपासून ते आंतरराष्ट्रीय कायद्यापर्यंत आपण एक मोठा प्रवास केला. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की आपलं भविष्य महासागराच्या आरोग्याशी आणि तिथल्या संसाधनांशी जोडलेले आहे.
नक्कीच. वाढत्या लोकसंख्येमुळे अन्न, पाणी आणि ऊर्जेसाठी मानवाला भविष्यात अधिकाधिक महासागरावर अवलंबून राहावं लागेल.
त्यामुळे या साधनसंपत्तीचा वापर जबाबदारीने करायला हवा.
हो, शाश्वत विकासाच्या तत्वाने करणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर त्याचे गंभीर परिणाम अटळ आहेत.
जास्त माहिती आहे.
खरंय.
तर विचार करा, खोल समुद्रातील असा कोणता एक शोध असेल जो पुढच्या 50 वर्षात मानवी इतिहासाची दिशा पूर्णपणे बदलू शकतो? तो एखादा नवीन ऊर्जा स्रोत असेल, अज्ञात सागरी जीवांपासून मिळणारे औषध असेल की अजून काहीतरी वेगळंच?